महाराष्ट्रात अनेकांना अचानक आपत्ती, अपघात किंवा गंभीर आजारांचा सामना करावा लागतो. अशा वेळी कुटुंब कोसळून जातं, आर्थिक आधार संपतो आणि उपचार किंवा नुकसान भरपाईसाठी कुठे धाव घ्यावी हे कळत नाही. नेमक्या या संकटाच्या काळात मुख्यमंत्री सहायता निधी म्हणजेच चीफ मिनिस्टर रिलीफ फंड हे एक महत्त्वाचं साधन ठरते. आज आपण या निधीबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राजनंदिनी आणि तुम्ही पाहताय दे दणका. मुख्यमंत्री सहायता निधीची स्थापना अशा हेतूने करण्यात आली की राज्यातील कोणत्याही नागरिकावर आपत्ती किंवा मोठं संकट आलं तर त्याला सरकारकडून तातडीने आर्थिक मदत मिळावी. हा निधी फक्त पैशांचा साठा नाही, तर तो शासनाची सामाजिक जबाबदारी आणि नागरिकांबद्दलची काळजी दाखवतो. तर या निधीमधून दोन प्रकारच्या मोठ्या गोष्टींसाठी मदत दिली जाते. पहिली म्हणजे गंभीर आजारांवरील उपचारासाठी आर्थिक मदत आणि दुसरी म्हणजे आपत्तीग्रस्तांना मदत. तर वैद्यकीय उपचारांचा विचार केला तर आजच्या काळात हृदयविकार शस्त्रक्रिया, कर्करोग उपचार, मूत्रपिंड प्रत्यारोपण, यकृत प्रत्यारोपण अशा अनेक आजारांवरील उपचार अत्यंत महाग आहेत. सर्वसामान्य माणसाला त्यांचा खर्च परवडत नाही. सरकारी योजनांमधून किंवा विम्याने काही मदत मिळाली तरी ती अपुरी पडते. इथे मुख्यमंत्री सहायता निधी कामी येतो. पात्र रुग्णांना त्यांच्या उत्पन्नाचा दाखला, डॉक्टरांचा अहवाल आणि रुग्णालयातील खर्चांचा अंदाज यावर आधारित काही हजारांपासून ते लाखोपर्यंतची आर्थिक मदत दिली जाते. तर दुसरी बाजू म्हणजे आपत्ती व्यवस्थापन. महाराष्ट्रात दरवर्षी कधी दुष्काळ, कधी पूर, कधी भूकंप तर कधी आगीसारख्या घटना घडतात. उदाहरणार्थ साताऱ्यातील महापुरामुळे हजारो घरे उद्ध्वस्त झाली होती. त्यावेळी मुख्यमंत्री सहायता निधीतून तातडीने पैसे देऊन पीडितांना मदत करण्यात आली. या ठिकाणी आग लागून वस्त्या जळून खाक झाल्या. तिथे तात्पुरते निवास आणि नुकसान भरपाईसाठी हाच निधी वापरला गेला. आता या निधीतून मदत घेण्यासाठी काही प्रक्रिया आहे हे बघूयात. सुरुवातीला नागरिक थेट अर्ज करू शकतात. ऑनलाईन पोर्टलवर अर्जांची सोय आहे. जिल्हाधिकारी कार्यालय किंवा तहसील कार्यालयातूनही अर्ज करता येतो. वैद्यकीय मदतीसाठी रुग्णालयाचा तपशीलवार अहवाल, उपचार खर्च, रुग्णाचे उत्पन्न प्रमाणपत्र आणि ओळखपत्र जोडणे बंधनकारक असते. आपत्तीग्रस्त मदतीसाठी नुकसानग्रस्त घराचे, शेतीचे, दुकानाचे फोटो, पंचनामे आणि स्थानिक प्रशासनाची शिफारस लागते. त्यानंतर अर्ज आल्यावर संबंधित विभाग तपासणी करतो. खरंच अर्जदार पात्र आहे का, त्याला इतर कोणत्याही योजनेतून मदत मिळाली आहे का, हे सर्व पाहून निधी मंजूर होतो. एकदा मंजुरी मिळाली की रक्कम थेट अर्जदाराच्या बँक खात्यात जमा केली जाते. काही वेळा निधी थेट रुग्णालयाला देऊन उपचार सुरू राहतील याची काळजी घेतली जाते. या निधीचा स्रोत कोणता हे पाहिलं तर मुख्यतः राज्य सरकारकडून निधी येतो, पण त्याशिवाय उद्योगपती, सामाजिक संस्थाही मोठ्या प्रमाणावर देणग्या देतात. मुख्यमंत्री स्वतः अपील करून निधीत पैसे जमा करतात. नैसर्गिक आपत्ती आल्यावर नागरिकही मदतीसाठी स्वइच्छेने निधीत योगदान देतात.
त्यामुळे हा निधी जनतेचा, जनतेसाठी असतो. आता आपण काही प्रत्यक्ष उदाहरणं बघितली तर पुण्यातील एका शेतकऱ्याच्या मुलाला हृदय शस्त्रक्रियेची गरज होती. कुटुंब आर्थिकदृष्ट्या कमकुवत होतं. मुख्यमंत्री सहायता निधीतून साडेतीन लाख रुपये देण्यात आले आणि मुलाचे प्राण वाचले. कोल्हापूर महापुरानंतर अनेक कुटुंबांनी आपली घरे, जनावरे, पिके गमावली. या निधीतून तातडीने दिलेल्या मदतीमुळे त्यांना नव्याने उभा राहण्याचा आत्मविश्वास मिळाला. बीड जिल्ह्यात एका गावात आगीत पंचवीस घरे जळाली होती. त्यावेळी निधीतून त्वरित मदत पोहोचली. पण या निधीशी संबंधित काही अडचणीही आहेत. सर्वसामान्यांना या योजनेची पूर्ण माहिती नसते. अर्ज कसा करायचा, कोणते कागद लागतात, किती वेळेत निर्णय होतो याची जागरूकता कमी आहे. दुसरं म्हणजे अर्ज प्रक्रिया वेळखाऊ ठरते. अधिकारी तपासणीमध्ये विलंब करतात. कधी कधी अपुरे कागद असल्यामुळे अर्ज नाकारला जातो. भ्रष्टाचार किंवा ओळखपत्राच्या आधारावर काहींना जास्त फायदा मिळतो तर गरजू वंचित राहतात, अशी तक्रारही वेळोवेळी होते. या समस्या सोडवण्यासाठी काही उपाय आवश्यक आहेत. सर्वात आधी याची माहिती जनतेपर्यंत पोहोचली पाहिजे. प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावर, रुग्णालयात, शाळांमध्ये माध्यमातून या निधीबद्दल प्रचार हवा. अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन व सुलभ केली पाहिजे. अर्जदाराला अर्जाची स्थिती मोबाईलवर कळाली पाहिजे. तपासणी वेगवान करण्यासाठी आरोग्य विभाग, महसूल विभाग यांच्यातील डेटाबेस लिंक केले पाहिजेत. निधीचे पारदर्शक व्यवस्थापन होण्यासाठी स्वतंत्र ऑडिट अनिवार्य केलं पाहिजे. सरकारला या निधीतून किती रक्कम देऊ शकतो यालाही मर्यादा आहेत. काही गंभीर आजारांवर लाखो रुपये लागतात, पण निधीतील मंजुरी तुलनेने कमी असते. त्यामुळे खाजगी विमा, इतर योजना आणि मुख्यमंत्री निधी या तिन्हींचा समन्वय साधल्यास रुग्णाला पूर्ण उपचारासाठी मदत होईल. तर यावरून मुख्यमंत्री सहायता निधी हा महाराष्ट्रातील गरजूंसाठी जीवनदायी ठरतोय. संकटाच्या वेळी हा निधी म्हणजे एक सुरक्षित छत्री आहे. अनेकांनी याचा लाभ घेऊन आपलं आयुष्य वाचवलं, आपत्तीनंतर पुन्हा उभं राहिलं. मात्र अजूनही माहितीचा अभाव, विलंब आणि पारदर्शकतेच्या समस्यांचा निपटारा करणे गरजेचे आहे. आपण नागरिक म्हणून या निधीबद्दल माहिती ठेवणं, इतरांना माहिती देणं, संकट काळात अर्ज करणं आणि शक्य असेल तर आपल्या उत्पन्नातून काही रक्कम या निधीत दान करणं ही आपली जबाबदारी आहे. सरकार, समाज आणि नागरिक यांनी मिळून हा निधी अधिक सक्षम केल्यास महाराष्ट्र खऱ्या अर्थाने आपत्ती व आजारांपासून सुरक्षित होईल. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.